आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नागरिक आक्रमक, रस्त्याच्या दुरावस्थेच्या निषेधार्थ काढली अंत्ययात्रा. महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधात नागरिक आक्रमक, रस्त्याच्या दुरावस्थेच्या निषेधार्थ काढली अंत्ययात्रा. धुळे शहरातील नेहरू नगर परिसरात असलेल्या रस्त्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून हे काम अद्यापही पूर्ण करण्यात आलेलं नाही. रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्यानं नागरिकांसह व्यावसायिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील अद्यापही रस्त्याची सुधारणा करण्यात आलेली नाही. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि धुळे महानगरपालिका यांच्या माध्यमातून या रस्त्याचं काम सुरू करण्यात आले होते. मात्र रस्ता ठिकठिकाणी खोदून ठेवण्यात आल्यानं नागरिकांना तसेच या भागातील व्यावसायिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. हे विशेष. रस्त्यावरती खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून दोन जणांना आपला जीव देखील गमवावा लागला होता. या रस्त्याच्या दुरावस्थेच्या निषेधार्थ या भागातील नागरिकांनी आक्रमक होत आज थेट महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत निषेध व्यक्त केला. यावेळी महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या.
काय मागणी होती, काय आंदोलन केलेलं आहे?
अ, नमस्कार, मी प्रभाजी रामदास परदेशी. आज आम्ही जे आंदोलन केलेलं आहे, मागील तीन वर्षापासून वाडी भोकर रोड आणि वडेल रोडची समस्या आम्ही सतत अ, जीवन प्राधिकरण धुळे महानगरपालिकेकडे मांडत आहे, तरी पण त्यांचा निर्लज्जपणा इतका आहे की आमचं दुर्भाग्य बघा, बाप्पाचं आगमन या खड्ड्यांमधून झालेलं आहे. इतका दु- दुर्दैवी प्रकार झालेला आहे ना, बाप्पांचं आगमन पण झालं, विसर्जन पण खड्ड्यात झालं. आणि दुर्भा या रोडातून सर्वात जास्त कॉलेजेस आणि हॉस्पिटल आहे. दिवस रात्र इथे कमीत कमी दिवसातून पंचवीस ते पन्नास अँब्युलन्स जातात आणि अनेक लोकांचे जीव या रस्त्यावर गेलेले आहेत. दोन एम एन पटेलने जो टेंडर घेतलेला आहे मल निसारांचा, त्याच्यात दोन लोक गोरगरीब मजुरांचा मृत्यू झालेला आहे, तरी यांना लाजा वाटल्या नाही. आणि आम्हाला स- मागे अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जीवन प्राधिकरणने सत्तावीस पाच आम्ही पोकलँडवर चढून जो आंदोलन केलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी तेवढा उत्तरमुखीचा भाग बांधला. वास्तविक त्यांनी आम्हाला लिखित मध्ये सांगितलं होतं की हा रोड आम्ही करून देऊ. फोनवर पण त्यांचं माझं बोलणं झालं होतं. वारंवार आंदोलन करून आम्हाला अं, नाईलाज असतो आज त्यांची तिरडी काढावी लागली. पैशाअभावी एकाच अं, तिरडीमध्ये तीन लोकांना आम्हाला दफन करावं लागलं, अग्निडाग द्यावा लागला त्यांना रॉकेल टाकून, की कमीत कमी जनाची मनाची त्यांना काहीतरी वाटेल. आणि आमच्या या रोडाचा आठ दिवसात त्यांनी अं, नि- व्यवस्थित आम्हाला कॉन्क्रीट रोड करून नाही दिला संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी, तर या तिरड्या त्यांच्या दारातच मी प्रत्येक तिघी लोकांच्या दारावर काढेल, ही त्यांनी दक्षता घ्यावी. आणि सर्व जे पण जबाबदार असेल ते सर्व धुळे महानगरपालिका जीवन प्राधिकार संबंधित कर्मचारी अधिकारी जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी.